नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत आपल्या सर्वांचं स्वागत. तर मी परवा एक शॉर्ट अपलोड केली होती, त्यामध्ये तुम्हाला एक सांगितलेलं की मी हे नवीन तुळशीचं वृंदावन आणले आणि त्यामध्ये तुळस लावायला मी घेतली. त्यासाठी सगळ्यात अगोदर ही माती होती, ती मी गावाकडून आणली होती. ती स्वच्छ केली, कारण त्यामध्ये थोडेसे असे मोठे मोठे दगड होते आणि थोडा कचराही होता. म्हटलं पहिल्यांदा तीच फा साफ करावी. ती साफ करून घेतली आणि त्यानंतर मी घेतलं तुळशी वृंदावन लावायला. हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे, कारण तिला खूप पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. प्रत्येक घरात तुळशी वृंदावन हे असतंच. आपण लहानपणापासून बघत आलो आहे, आपल्या घरामध्ये तुळशी वृंदावन आहे आणि त्याची नित्यनियमाने पूजा केली जाते. संध्याकाळी दिवा वगैरे लावला जातो. त्याचबरोबर सकाळी आपली आई किंवा आजी त्यामध्ये पाणीही घालत असते. तर तुळस ही भगवान श्री विश विष्णू आणि श्रीकृष्ण यांची आवडती वनस्पती आहे. तर प्रत्येक विष्णू मंदिरात आपण जातो तेव्हा तुळशीचं रोप हे तिथं असतंच. तुम्ही पाहिलं आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि घरामध्ये तर असतंच असतं. तर ज्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं ते घर पवित्र, समृद्ध आणि आरोग्यदायी राहतं. तुळशीमुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. त्याचबरोबर तुळशीमध्ये एक हवा शुद्ध करण्याचं काम असतं, ते आपल्याकडचं आपल्याकडची हवा तुळशीमुळं शुद्ध होते असं मानलं जातं. तर औषधी महत्त्वही आहे तुळशीला खूप. तर तुळशीमध्ये अँटीबायोटिक, अँटीव्हायरल आणि अँटीऑक्सिडंट असे तीन गुणधर्म आहेत. सर्दी, खोकला, ताप किंवा घशातील संसर्ग झाला तर तुळशीचं पान खातो किंवा तुळशीच्या पानांचा आपण काढा करतो. तसेच तुळशी चहामध्येही टाकली जाते आणि त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्तीही वाढते तुळशीच्या पानांमुळं. त्याचबरोबर आपलं पचनही सुधारतं. तर खूप लोकं म्हणतात की आमच्याकडे तुळस टिकत नाही आणि सुकतेही. माझ्याकडे पण खूप वेळा तुळस सुकलेली आहे किंवा ती जळून गेलेली आहे, उगवून येत नाही. तर त्यासाठी काही टिप्स फॉलो करायच्या असतात, तुळशीची काळजी घ्यायची असते. तर मी काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे की तुळशीची काळजी कशी घ्यायची आणि ह्या हे जर उपाय तुम्ही केले तर मला वाटते की तुमची तुळस कधीही सुकली जाणार. तर तुळशीचं रोप जळू नये म्हणून सगळ्यात पहिला उपाय काय करायचा, तर हळदीचं पाणी तुळशीला अधूनमधून घालायचं. तर हळदीचं पाणी घातल्यामुळे तुळस सुकत नाही. तर ते कसं घालायचं, तर एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची, ते मिक्स करायचं आणि ते पाणी आपण तुळशीला घालायचं. आठवड्यातून एकदा जर हे हळदीचं पाणी आपण तुळशीला घातलं तर तुळस सुकत नाही. तर हे पाणी घालण्यामागचं कारण काय आहे, तर हळद हे शुभत्व आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं आणि हळद मातीची जी गुणवत्ता असतं ती सुधारतं. त्याच्यामुळं हळदीचं पाणी अधूनमधून तुळशीला घालावं. अधूनमधून नाही पण आठवड्यातून एकदा घातलं तरी पुरेसं आहे. त्याचबरोबर हळदीच्याच बरोबर आपण चहा पावडरचंही पाणी घालू शकतो तुळशीला. तर म्हणजे यामागचं मला कारण माहीत नाही, पण मी हे ऐकलं आहे की चहा पावडरचं पाणीही तुळशीला घातलं की तुळस सुकत नाही.
त्याचबरोबर तिसरा उपाय म्हणजे आपण तुळशीला ज्या मंजिऱ्या येतात त्या काही तुळशींना खूप मोठ्या प्रमाणात येतात, ते तुळशीच्या रोपावर अवलंबून असतं. तर तुळशीला खूप जास्त प्रमाणात जर मंजिऱ्या आल्या ना तरीही तरी देखील देखील आपली तुळस ही सुकली जाते. तर मग ती सुकू नये म्हणून काय करायचं, तर त्याला ज्या मंजिऱ्या आलेल्या असतात त्या अधूनमधून काढून घ्यायच्या. तुळशीला खूप प्रमाणात आलेल्या असतात त्या काढून घ्यायच्या आणि त्या काढून घेतल्या तरीही तुळस सुकत नाही आणि खूप छान राहते. त्यानंतर आपण देवपूजा करतो आणि देवपूजा केल्यानंतर आपण पाणी तुळशीला घालतो. तर हे करणं टाळायचं, कारण आपण देवपूजा करताना आपण देवांना कुंकू लावलेलं असतं. तर कुंकामध्ये तुम्हालाही माहिती, सगळ्यांनाच माहिती, खूप मोठ्या प्रमाणावर ॲसिड असतं काही कुंकांमध्ये. तर ते कुंकू देवपूजेच्या त्या पाण्यात उतरतं आणि ते म्हणजे ॲसिडचं पाणी घातल्यागतच असतं ना तुळशीला, त्यामुळंही पाणी सुकतं. त्यामुळे देवपूजा केलेलं पाणी कधीही झाडांना किंवा तुळशीला कधीच नाही घालायचं. आणि त्यानंतर त्यानंतरची आणखीन एक ट्रिक म्हणजे तुळशीमध्ये उदबत्ती लावू नये, साईडला लावावी. म्हणजे तुळशीत आपण काय करतो, त्या मातीत रोवतो, तिथं नाही लावायची, साईडला लावायची. किंवा दिवा जरी आपण लावला तरी तुळशीच्या मा ती माती असते त्यामध्ये नाही लावायचा, साईडला समोर लावायचा. त्यामुळेही बघा तुमची तुळस सुकणार नाही. त्यानंतर पुढचा उपाय म्हणजे तुळशीला आहे ना जास्त प्रमाणात पाणी घालू नये. तर आपण तुळशीचा आकार किंवा कुंडीचा आकार लक्षात घेऊन पाणी घालावं. खूप जास्त पाणी जर घातलं आपण रोज रोज खूप मोठा तांब्या भरून जर पाणी घातलं किंवा दोन दोन तांबे पाणी जर घातलं तर ते खूप प्र जास्त प्रमाण होतं पाण्याचं आणि त्यामुळेही तुळस खराब होऊन जाते, सुकून जाते. त्यामुळं योग्य प्रमाणातच पाणी आपण तुळशीला दिलं पाहिजे. त्याचबरोबर रविवारी आणि एकादशी दिवशी आपण तुळशीला पाणी घालू नये. तर यामागं शास्त्रीय कारण आहे. तर का घालू नये? एकादशीचा दिवस हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी विष्णू भगवान योगनिद्रा म्हणजेच विश्रांती घेत असतात आणि तुळस ही विष्णूंची पत्नी आहे मानली आहे, त्यामुळे त्या दिवशी तिला विश्रांती दिली जाते आणि म्हणून एकादशी दिवशी तुळशीला पाणी घालत नाहीत. तर तुळशीचं छानसं रोप लावलं. ही व्हिडिओ दुसऱ्या दिवशीची आहे. दुसऱ्या दिवशी तुळशीचं तुळशीचं लग्न होतं. म्हणजे तुळशीचं लग्न हे चार दिवस असतं, पण त्यातल्या सोमवारी म्हणजेच तीन तारखेला तुळशीचं लग्न लावलं होतं मी, कारण तीन तारखेला शुभ होतं, म्हणजे त्या दिवशी तुळशीचं लग्न लावलेलं शुभ होतं. त्या दिवशी मी हे तुळशीचं लग्न लावले. छानपैकी पूजा करून घेतली. ही पूजा मी यूट्यूबवर बघितलेली, तशी तशी मी ती पूजा करून घेतली. तर तुळशी विवाह का केला जातो यामागेही खूप मोठं कारण आहे. धार्मिक कथा, आध्यात्मिक अर्थ आणि सांस्कृतिक परंपरा यामागे दडलेले आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुळशी विवाह म्हणजे काय तर हे बघूया. तर देव उठणी एकादशीला, कार्तिक शुक्ल एकादशीला तुळशी देवाचा विवाह शाळीग्रामशी म्हणजेच भगवान विष्णूच्या रूपाशी केला जातो. हा दिवस देव झोपेतून उठतात असा मानला जातो आणि त्यामुळे देवांचा विवाह प्रारंभ या दिवशी होतो. तर यामागं एक कथा आहे. तर एकेकाळी काय झालं होतं, तुळस म्हणजेच वृंदा नावाची एक परमस्त्री आणि ती विष्णुभक्त स्त्री होती. ती जलंधर नावाच्या राक्षसाची पत्नी होती, जो तिचा पतिव्रतेच्या शक्तीमुळे अजिंक्य झाला होता. देवतांनी भगवान विष्णूंना विनंती केली की विष्णूंनी जलंधराचं रूप घेऊन वृंदेचं पतिव्रत मोड मोडावं हे, आणि त्यांनी ते केलं की तिचं पतिव्रत मोडलं. म्हणून हे समजल्यावर वृंदेने भगवान विष्णूंना शाप दिला होता की तुम्हालाही तुमच्या पत्नीपासून वेगळं राहावं लागेल आणि तुम्ही दगडाचे व्हाल. तेव्हापासून विष्णूंनी तिच्या शुद्ध भक्तीला प्रसन्न होऊन ते म्हणाले, तू तुळशी वनस्पती म्हणून पृथ्वीवर जन्म घे आणि तुझं माझ्याशी लग्न होईल. त्यामुळे दरवर्षी तुळशी आणि भगवान विष्णू यांचा विवाह प्रसंग साजरा केला. तर माझ्याकडेही तुळशी वृंदावन होती, तुळस होती, मग मी ही तुळशी विवाह करण्याचं ठरवलं. तर तुळशी विवाहासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा काय केलं तर कलश स्थापना केली. त्यानंतर श्रीकृष्ण आणि गणपतीचीही स्थापना केली. तांदूळ तांदळावर या सगळ्या मूर्ती ठेवल्या. त्यानंतर त्याचं त्याची पूजा केली. हळद कुंकू वाहून त्याची छान पूजा केली, तांदूळ वाहून. आणि त्यानंतर मस्त फूल फूल वाहिलं त्याला. त्यानंतर तुळ तुळशीची तुळशी वृंदावनाचीही छान पूजा घेत करून घेतली, हळद कुंकू लावली. त्यानंतर तुळशीची ओटी भरली. ते जे तुळशी विवाहाचं सामान होतं आणलेलं ते छान त्याला अर्पण केलं आणि अशा पद्धतीनं तुळशीचा विवाह लावला. व्हिडिओ काढायला कोण नसल्यामुळं व्हिडिओ काढली नाही, पण छान तुळशीचा विवाह झाला. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.